नमस्कार मित्रांनो, मनाची गुपितेमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत. आज मी तुम्हाला असं एक गुपित सांगणार आहे जे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुम्ही कधी विचार केलाय का की काही मुलं आपल्यापेक्षा पंधरा ते वीस वर्षांनी मोठ्या असलेल्या स्त्रीला सुद्धा आपल्या प्रेमात कसं पाडतात? त्यांच्याकडे अशी कोणती जादू असते? अनेकांना वाटतं की हे फक्त पैशांचा खेळ आहे, पण सायकोलॉजी म्हणते की हे पूर्णपणे चुकीचं आहे. वयाने मोठ्या स्त्रीला आकर्षित करण्यासाठी पैसा नाही, तर मनाची गुपिते लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात सायकोलॉजिकल ट्रिक सांगणार आहे, ज्याचा वापर केल्यावर समोरची व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला पुढे येईल. विशेषतः यातील चौथी आणि सातवी ट्रिक इतकी powerful आहे की ती ऐकल्याशिवाय Video सोडू नका, नाहीतर तुम्ही आयुष्यातील सर्वात मोठी संधी गमावू शकता.
Pay close attention to numbers four and seven, but make sure you stay until the very end for the big reveal. Pay close attention to numbers four and seven, but make sure you stay until the very end for the big reveal.
आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी एक अशी बोनस टिप देणार आहे जे तुमचं पूर्ण व्यक्तिमत्व बदलून टाकेल.
Pay close attention to numbers four and seven, but make sure you stay until the very end for the big reveal.
चला तर मग सुरू करूया. Point एक, पोरकटपणा सोडा, Maturity आणा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे Maturity. वयाने मोठ्या स्त्रियांना मुलं नको असतात, त्यांना एक खंबीर पुरुष हवा असतो. जर तुम्ही त्यांच्यासमोर लहान मुलांसारखं वागलात, विनाकारण हट्ट केलात किंवा सतत तक्रारी केलात तर त्या तुमच्याकडे कधीच आकर्षित होणार नाहीत. सायकोलॉजीनुसार जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील निर्णयांबद्दल ठाम असता तेव्हा तुमची व्हॅल्यू वाढते. बोलताना तुमचा आवाज स्थिर ठेवा, जास्त जोरात ओरडून किंवा खूप हळू बोलू नका. तुमचा आत्मविश्वास तुमच्या शब्दात दिसू द्या. त्यांना हे जाणवलं पाहिजे की तुम्ही कोणत्याही संकटात खंबीरपणे उभं राहू शकता. पॉईंट नंबर दोन, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आय कॉन्टॅक्ट. पण हा साधा डोळ्यात बघण्याचा प्रकार नाही. याला सायकोलॉजीमध्ये पन्नास ते सत्तर नियम म्हणतात. जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा पन्नास टक्के वेळ त्यांच्या नजरेला नजर द्या, पण जेव्हा त्या बोलत असतात तेव्हा पन्नास टक्के वेळ त्यांच्या डोळ्यात बघून त्यांचं म्हणणं ऐका. यामुळे काय होतं, त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या बोलण्याचा खूप सन्मान करत आहात. वयाने मोठ्या स्त्रियांना सन्मान सर्वात जास्त आवडतो. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे सत्तर टक्के वेळ बघता तेव्हा त्यांना तुमच्याबद्दल सुरक्षित आणि हवंहवंसं वाटू लागतं. ही ट्रिक आजच वापरून बघा.
पॉईंट तीन, ऐकण्याची कला. तिसरी ट्रिक म्हणजे ऐकण्याची कला. अनेक मुलं स्वतःचं कौतुक करण्यात इतकी व्यस्त असतात की त्यांना समोरच्याचं ऐकायला वे वेळच नसतो. वयाने मोठ्या स्त्रियांनी जग पाहिलेलं असतं. त्यांच्याकडे सांगण्यासारखं खूप काही असतं. तुम्ही फक्त एक चांगला श्रोता बना. त्यांच्या छंदाबद्दल किंवा त्यांच्या कामाबद्दल प्रश्न विचारा. सायकॉलॉजीनुसार जेव्हा तुम्ही एखाद्याला त्यांचं मत विचारता तेव्हा त्यांना खूप महत्त्वाचं वाटतं. उदाहरणार्थ, जर त्या एखाद्या प्रॉब्लेमबद्दल बोलत असतील तर लगेच सल्ला देऊ नका. आधी पूर्ण ऐका आणि मग म्हणा, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. हे एक वाक्य तुमची जादू चालवेल. पॉईंट चार, बुद्धिमत्तेचं कौतुक करा. चौथी आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक, कौतुक करण्याची पद्धत. तुम्ही किती सुंदर दिसता हे वाक्य त्यांना शेकडो लोकांनी सांगितलेलं असेल. पण जर तुम्ही त्यांच्या बुद्धिमत्तेचं किंवा निर्णय घेण्याच्या क्षमतेचं कौतुक केलं तर तुम्ही त्यांच्यासाठी खास बनाल. उदाहरणादाखल म्हणा, तुम्ही विचार करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. मला तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळतंय. सायकोलॉजीनुसार वयाने मोठ्या स्त्रियांना त्यांच्या सौंदर्यापेक्षा त्यांच्या कार्याचं कौतुक केलेलं जास्त आवडतं. यामुळे त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांच्या अंतर्मनाचा विचार करत आहात, केवळ वरवरच्या सौंदर्याचा नाही. पॉईंट पाच, भावनिक सुरक्षा. पाचवी ट्रिक म्हणजे भावनिक सुरक्षा. प्रत्येक स्त्रीला अशा पुरुषाची साथ हवी असते जो तिला मानसिक आधार देऊ शकेल. त्यांच्या कठीण काळात केवळ त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही जगातील सर्वात मोठी जादू आहे. त्यांना जाणवून द्या की तुम्ही त्यांच्या भावनांची मस्करी करणार नाही. सायकोलॉजी म्हणते की ज्या पुरुषांसोबत स्त्रीला सुरक्षित वाटतं तिथे प्रेमाची आणि आकर्षणाची सुरुवात आपोआप होते. तुमची बॉडी लँग्वेजसुद्धा प्रोटेक्टिव्ह ठेवा, पण पोझेसिव्ह नको. त्यांना स्वतःचे निर्णय घेऊ द्या आणि त्या निर्णयाचा आदर करा. पॉईंट सहा आणि सात. सहावी आणि सातवी ट्रिक मिळून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा सुगंध आणि तुमची टापटीप. वयाने मोठ्या स्त्रियांना अस्वच्छ किंवा निष्काळजी मुलं अजिबात आवडत नाहीत. तुमचा पेहराव साधा पण नीटनेटका ठेवा. आणि हो, बोनस टिप ही आहे की कधी जास्त अवेलेबल राहू नका. तुमचं स्वतःचं सुद्धा एक आयुष्य कायम ठेवा.
तर मित्रांनो, ही होती मनाची काही गुपिते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात असेच बदल हवे असतील तर आत्ताच मनाचे गुपितेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढचा विष पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
Subscribing. Goodbye.
धन्यवाद.